राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी शेवटच्या टप्प्यात प्रचार सुरू आहे. प्रचार करण्यासाठी प्रत्येक पक्षाने कंबर कसली असून मुंबईत प्रचाराचा धुराडा उडताना आपल्याला दिसत आहे. त्यातच आता मुंबईतील दादर येथे शिवाजी पार्क येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांची सभा पार पडली. विशेष म्हणजे या सभेमुळे पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एका मंचावर आले होते. त्यामुळे ही सभा महायुतीसाठी गेम चेंजर ठरू शकते असं देखील म्हटलं जात आहे. यावेळी राज ठाकरेंनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलं, त्यासोबतच पंतप्रधानांना पाच मागण्या देखील केल्या आहेत. काय आहेत राज ठाकरेंच्या मागण्या तेच सांगते, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहे वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकत्रित जाहीर सभा झाली. या सभेमध्ये हे दोन्ही वक्ते काय बोलतील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. सगळ्या नेत्यांचं भाषण झाल्यानंतर मोदींच्या भाषणाआधी राज ठाकरेंना बोलण्याची संधी मिळाली. राज ठाकरेंनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना पंडित जवाहरलाल नेहरूनंतर सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होणारे नरेंद्र मोदी यांचं मी स्वागत करतो असं म्हणून केली. पुढे राज ठाकरेंनी गेल्या दहा वर्षांमध्ये पंतप्रधानांनी घेतलेल्या निर्णयांचं कौतुक केलं. त्याचबरोबर राज ठाकरेंनी पुढे पंतप्रधानांचे राम मंदिरासाठी आभार देखील मानले. पुढे पंतप्रधान मोदींनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत घेतलेल्या सर्व धाडसी निर्णयांचं कौतुक करत आणि आभार मानत पंतप्रधानांना राज ठाकरेंनी पाच मागण्या देखील केल्या आहेत. राज ठाकरेंची पहिली मागणी होती, अनेक वर्षांपासून खितपडत पडलेला प्रश्न म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. पंतप्रधान झाल्यावर तो सामान्य मराठी भाषेला मिळेल अशी अपेक्षा करतो. त्यानंतर दुसरी मागणी म्हणजे देशातील शालेय शिक्षणात मुलांना मराठी साम्राज्याचा इतिहास शिकवला जावा. तिसरी मागणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची खरी स्मारके गडकिल्ले आहेत, या गडकिल्ल्यांना पूर्वीचे ऐतिहासिक वैभव प्राप्त करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समिती स्थापन करावी. चौथी आणि सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे गेली अठरा ते एकोणीस वर्ष मुंबई गोवा महामार्ग अजूनही तसाच आहे, तो लवकरात लवकर व्हावा. आणि पाचवी मागणी करताना विरोधकांवरती टीका करत राज ठाकरे म्हणाले, या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभारलेल्या संविधानाला धक्का कोणी लावणार नाही, हे विरोधकांना खडसावून सांगा आणि त्यांची तोंड एकदाची बंद करा. त्याचबरोबर या भारतात अनेक देशभक्त मुसलमान आहेत जे या देशावर प्रेम करतात, पण काही मुठभर आहेत जे उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसला पाठिंबा देतात. गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं काढता आलं नाही, त्यांचे अड्डे तपासून घ्या, तेथे माणसं आणि सैन्य घुसून अड्डे नष्ट करा, मुंबई रेल्वेकडे लक्ष द्या, त्यासाठी जास्तीत जास्त पैसा द्या, अशा मागण्या काल राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये मोदींना केल्या आहेत. तर खरंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरेंची काल झालेली सभा ही महायुतीसाठी गेम चेंजर ठरू शकते का? त्याचबरोबर राज ठाकरेंच्या मागण्या पूर्ण होतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.